या ठिकाणी यथामती अवकाश माझ्या अभंगाचा धावता भावार्थ तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. किती वाजले आता खाली बसलेले? हा, अकरा नाही, मग किती वाजले? किती वाजेपर्यंत करायचं कीर्तन? हा, बारा. मी केलं असतं बारा वाजेपर्यंत, काही हरकत नाही, पण या कधी म्हणेल मधीच मला जाऊ द्या ना घरी आता, हे पुढचं प्रमाण पाठ्य तुमचं असू द्या. पण अतिशय वेळेमध्ये या ठिकाणी अकरा वाजून मला वाटतं पाच मिनटं झालेले आहेत आणि अतिशय या ठिकाणी यथामती यथावकाश अभंगाचा धावता भावार्थ तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी सुंदर असं मृदुंग वादनाचं काम या ठिकाणी केले आदरणीय हरिभक्त परायण अभिजित महाराज गिरी स्वतः उत्तम अशा प्रकारे कीर्तनकार आहेत आणि गोड असा मृदुंगही महाराज वाजवतात. आजही पण त्यांना कीर्तन होतं, पण आजचा हा सप्ताह यांनी घेतलेला असल्यामुळं महाराज खरंच या ठिकाणी आले, गोड साथ दिली, आपले मनापासून धन्यवाद. ज्यांनी सुंदर असं गायनाचं या ठिकाणी काम केलं आदरणीय गायनाचार्य दिघे महाराज, अशोक महाराज दिघे, सॉरी शरद महाराज दिघे होतं बरं का कधी कधी असं असू द्या. अतिशय सुंदर गोड आवाज आहे आपला महाराज, आपले मनापासून धन्यवाद. जे आमच्यासोबत कार्यक्रमासाठी नेहमी रोज असतात. खरं तर आज प्रवीण भाऊंचा फोन आला, म्हटला पाच वाजता आज एक गायक कमी म्हटले तुमच्या संस्थेमधल्या मुली घेऊन या, पण त्यांना म्हटलं सुट्ट्या आता मुली घरी गेल्या. मग ते म्हटले तुमच्यासोबतचे गायक बोलवा, पण गायक म्हटले माझा घसा बसलेला आहे. म्हटलं चला, पण इथं आले एवढं सुंदर गायन केलं असं वाटलं घसा बसलेला, अतिशय सुंदर गायन केलं सागर महाराज, आपले मनापासून धन्यवाद. ज्या मुलीनं उत्तम अशा प्रकारे गायन केलं, ज्या पाठीमागे ज्या मुली या ठिकाणी आपल्या आहेत त्या माझं गाव आहे संग माझं गाव आहे सांगवी आणि तालुका आहे संगमनेर. संगमनेर तालुक्यामध्ये सांगवी या गावी आपली मुलींची वारकरी संस्था आहे. सध्या बहात्तर मुली आपल्याकडे शिक्षण घेण्याकरता आहेत. जेवढ्या मुली या ठिकाणी आल्या गोड गायन केलं, ती मुलगी उत्तम अशा प्रकारे कीर्तन सुद्धा करते. या मुली या ठिकाणी आल्या, सुंदर साथ दिली, या मुलींच्या मनापासून धन्यवाद. या ठिकाणी जे काही हे लहान लहान मुलं कुठल्या संस्थेमधले, राहुल महाराज डुंबरे, अतिशय छान, या बाळांसाठी टाळ्या वाजवा बरं एकदा, अतिशय छान. कारण खाली बसल्या बसल्या एक पाय वर एक पाय खाली, हा कुणी झोपा काढते, पण इथं हे मुलं दोन तास अतिशय छान त्या ठिकाणी पावल्या खेळल्या मुलांनी गोड साथ दिली. या ठिकाणी या सगळ्याच मुलांचे आणि त्यांच्या गुरुवरांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. या ठिकाणी ज्यांनी विनकरी या ठिकाणी हद आदरणीय हरिभक्त परायण किरण महाराज सानप, अतिशय महाराष्ट्रात ज्यांच्या विनाचं या ठिकाणी नाव आहे आणि ज्यांच्यामुळं अतिशय सुंदर अशा अनेक लोक तुमचं बघून त्या ठिकाणी असा विना पावला खेळण्याचा प्रयत्न करतात, पण तुमची तो